पाण्याच्या टाकीचा स्लॅब कोसळून दोघींचा दुर्दैवी मृत्यू. जलजीवन मिशन पाण्याच्या टाकीचा स्लॅब कोसळला. स्लॅब कोसळल्याने दोन विद्यार्थिनींचा मृत्यू तर एक जण जखमी. डहाणू सुकडआंबा सिरसोनपाडा येथे घडली घटना. कासा पोलीस ठाण्यात ठेकेदार विरोधात गुन्हा दाखल. गावात बांधल्या जात असलेल्या जलजीवन मिशनच्या टाकीवर चढून खेळत असलेल्या दोन मुलींचा खाली पडून मृत्यू झाल्याची घटना पालघरच्या डहाणू तालुक्यातील सुकडआंबा शिरसोनपाडा येथे घडली आहे. मृत प्रकरणात आता पोलीस ठाण्यात टाकीचे बांधकाम करणाऱ्या ठेकेदारावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यात असलेल्या सुकदांबा शिरसोनपाडा या ठिकाणी 2 दिवसांपूर्वी सदरची घटना घडली. या घटनेत गावातील तीन मुली खेळण्यासाठी जलजीवन मिशन योजनेच्या टाकीवर चढल्या होत्या. खेळत असताना तीन मुलींपैकी कठडा तुटून पडलेल्या दोन मुलींचा जागीच मृत्यू झाला, तर एक मुलगी गंभीर जखमी झाली असून तिला रुग्णालयात उपचार सुरू आहेत. टाकीचे बांधकाम करणाऱ्या ठेकेदार विरोधात विविध कलमांअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून सध्या पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत.